शनी, राहू, केतू आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येचा दिवस अत्यंत उत्तम मानला जातो. अमावस्या हा शनिदेवाचा जन्मदिवस म्हणून देखील मानला जातो. तसेच पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अमावस्या तिथी अत्यंत शुभ मानली जाते. पितरांना प्रसन्न करायचे असेल तर अमावस्या तिथीला पितरांची पूजा केली जाते. असं केल्याने सुख समृद्धीत वाढ होते अशी मान्यता आहे. यंदा शनी अमावस्या ही 29 मार्चला आलेली आहे आणि ही सर्वात मोठी अमावस्या असणार आहे, कारण याच दिवशी आलेलं आहे सूर्यग्रहण. पण हे जे सूर्यग्रहण आहे तर ते भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचे नियम पाळायची आपल्याला गरज नाही. अमावस्या तिथीची जी सुरुवात आहे तर ती 28 मार्च रोजी संध्याकाळी 7:55 होणार असून अमावस्या तिथीची समाप्ती ही 29 मार्च दुपारी 4:27 होणार आहे. अशा स्थितीत उदया तिथीनुसार शनिवार 29 मार्च रोजी ही शनी अमावस्या आपल्याला साजरी करायची आहे, कारण ही तिथी शनिवारी येत असल्यामुळे याला शनी अमावस्या असं म्हटलं जातं. शनी अमावस्येच्या दिवशी स्नानाची वेळ ही 29 मार्चला पहाटे 4:42 ते 5:29 असणार आहे. शनी अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदी किंवा तलावामध्ये स्नान करणं शक्य नसेल तर घरातील पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावं. त्यानंतर देवघरात दिवा लावावा आणि सूर्यदेवाला अर्घ द्यावं. या दिवशी सकाळी लवकर शनी मंदिरात विधिवत पूजा करावी. मोहरीच्या तेलात काळे तीळ मिसळून शनिदेवावरती अभिषेक करावा. पितृदोषाच्या संबंधित कार्य जर तुम्हाला काही त्रास होत असेल तर तिथे तुम्हाला तर्पण, पिंडदान करायचं असतं. पितरांच्या नावाने दानधर्म करायचे असतात. या दिवशी शनिदेवाला निळे फुले अर्पण करावी आणि शनी चालिसा, शनिस्तोत्राचे पठण करावे. शनिदेव हे कर्माचे दाता आणि शासन करणारा म्हणतात. शनीच्या साडेसातीच्या काळात जो माणसाला त्याच्या कर्मानुसार फळ देतो. यामुळे अमावस्येच्या दिवशी शनिदेवाचा वाईट प्रभाव कमी करण्यासाठी उपाय केले जातात. या दिवशी शनीच्या साडेसातीचा परिणाम कमी करण्यासाठी शनिदेवाची पूजा करावी. तसेच शनीचा वाईट परिणाम कमी करण्यासाठी काही उपाय देखील केले जातात. त्यामुळे आपल्याला या दिवशी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. शनी अमावस्येच्या दिवशी आपल्या जीवनामध्ये जर काही पितृदोष असेल तर तो पितृदोष दूर करण्यासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला कितीही अडचण असली तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्याला 29 मार्चला शनिवारी घराच्या बाहेर कावळ्याला ही एक वस्तू खायला ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे काय होईल तर आपला 3 पिढ्यांचा पितृदोष कायमचा संपेल. आपल्या घराची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. ही संधी अजिबात सोडू नका, कारण शनी अमावस्या हा जो दिवस असतो तर तो आपलं आयुष्य बदलून टाकणारा दिवस असतो. या दिवशी तुम्ही केलेले उपाय, केलेले सेवा, त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळत असतं. तर शनी अमावस्येच्या दिवशी नेमकं तुम्हाला करायचं काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची आपल्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. बघा, आपल्या जीवनामध्ये जर पितृदोष असेल तर त्याची अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या जीवनात येत असतात. मग काय होतं की सतत घरामध्ये पती पत्नीमध्ये भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. तुम्ही एखादं काम हातामध्ये घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला कधीच यश मिळत नाही. त्यामध्ये सतत तुम्हाला अडचणींचा सामना जो आहे तर तो करावा लागतो. घराची प्रगती थांबून जाते, पतीची, मुलांची प्रगती थांबून जाते. कष्ट करतात, मेहनत करतात, पण तरीही त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो टिकत नाही, तो सतत कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणांमध्ये तो खर्च होऊन जात असतो. अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्यासोबत असतं. त्यामुळे शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही उपाय जर आपण केले तर आपल्याला पितृदोषापासून नक्कीच सुटका मिळत असते. कारण अमावस्या तिथी ही संपूर्णपणे आपल्या पितरांच्या आधिपत्याखाली येत असते. अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते पृथ्वी तलावरती यमलोकातून म्हणजेच मृत्यूलोकातून येत असतात आणि आपल्यासाठी कोण किती सेवा करतंय, उपाय करतंय या सूक्ष्म स्वरूपामध्ये ते बघत असतात. त्यामुळे पितरांसाठी दान करणं, धर्म करणं, त्याचबरोबर पिंडदान, तर्पण करणं ह्या गोष्टी जर आपण केल्या तर कितीही प्रखर पितृदोष असेल तर त्यामधनं आपली सुटका जी आहे तर ती होत असते. कारण बघा, आपले जे संपूर्ण 12 महिन्यांचं एक वर्ष असतं तर तो त्यांचा एक दिवस असतो. त्यामुळे इतकं खडतर त्यांचा प्रवास असतो. तर हा जो प्रवास आहे तर थोडासा त्यांचा सुखकर व्हावा यासाठी आपल्याला ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या असतात. मृत्यूलोकातून ज्यावेळेस आपले पूर्वज पृथ्वी तलावरती येतात ते कोणाच्या स्वरूपात येतात तर ते कावळ्याच्या, गाईच्या, कुत्र्याच्या स्वरूपामध्ये येत असतात. त्यामुळे आपल्याला त्या प्राणीमात्रांची सेवा करायची असते. तर आता तुम्हाला कावळ्याला काय खायला ठेवायचं आहे ते आपण बघूया. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला थोडीशी तांदळाची खीर जी असते तर ती तुम्हाला तयार करायची आहे.
आता इथे तुम्हाला दुसरी कोणतीही खीर तयार करता येणार नाही. तुम्ही इथं रव्याची, शेवयाची वगैरे खीर तयार करायची नाही आहे. इथे तुम्हाला फक्त तांदळाचीच खीर तयार करायची आहे हे लक्षात ठेवा. त्यानंतर थोडीशी चपाती जी असते तर ती घ्यायची आहे. चपाती बनवत असताना छोट्याशा आकाराची जरी तयार केली तरीही चालेल, काहीच अडचण नाही. त्यावरती तुम्हाला ही जी खीर आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर हा जो नैवेद्य आता आपण तयार केलेला आहे तर तो संपूर्ण घरातून तुम्हाला फिरवायचा आहे. तुमचं हॉल, किचन, बेडरूम असेल संपूर्ण घरातून फिरवायचं, कारण संपूर्ण घरामध्ये आपले पूर्वज हे सूक्ष्म स्वरूपात निवास करत असतात. त्यामुळे संपूर्ण घरातून फिरून तुमच्या घराच्या बाहेर यायचं. घराच्या बाहेर तुमच्या टेरेसवरती किंवा पत्र्यावरती किंवा घराच्या अंगणामध्ये जिथे कुठे तुम्हाला असं वाटत असेल की इथे प्राणी, पशु, पक्षी येत असतील तर तिथे तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करूनच हा नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवून तिथे तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे, तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. त्यांची नावं जर तुम्हाला येत असेल तर त्यांची नावं तुम्हाला घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला परत घरामध्ये यायचं आहे. अशा पद्धतीने हा जो नैवेद्य आहे म्हणजेच खीर आणि चपातीचा नैवेद्य तुम्हाला कावळ्याला या दिवशी खाण्यासाठी ठेवायचा आहे. हा नैवेद्य ठेवल्यामुळे त्यांचा जो आत्मा आहे तो तृप्त होईल. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. जर तुमच्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतील, घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असेल तर त्या सर्व अडचणीमधनं तुमची सुटका जी आहे तर ती होऊन जाईल. तर असा हा प्रभावी उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला याचे खूप छान जे फायदे आहेत तर ते बघायला मिळतील. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाची सेवा करायची असते. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तिथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. शनी अमावस्येला शनिदेवाला तेलात बनवलेली पुरी अर्पण करायची आहे. शनिदेवासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. शनी मंत्र, शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनी अमावस्येला तांदळाची खीर बनवावीच लागते आणि हा नैवेद्य हा आपल्याला दाखवावाच लागतो, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. शनिदेवाची पूजा करताना 5, 7, 11 किंवा 21 वेळा मंत्राचा जप करावा. शनीची आरती करावी. पितरांच्या शांतीसाठी कावळ्याला खाऊ घालणं पुण्यकारक मानलं जातं. या उपायाने शनिदेव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी नक्की आवर्जून करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.